आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कॅबिनेट मंत्री माननीय मकरंद आबा पाटील, खासदार नितीन काका पाटील, त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांचे उंब्रजमध्ये आज उंब्रजकरांच्या वतीने फटाक्याच्या जल्लोषात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळेस प्रथम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतले. उंब्रजचे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय संपतराव भाऊ जाधव, त्याचबरोबर सरपंच योगराज जाधव, विनायक जाधव आणि समीर काका जाधव इत्यादी मान्यवरांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उंब्रज आणि उंब्रज परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.